ठाणे जिल्ह्यातील आठ तलाव गाळमुक्त, बावीस हजार पन्नास क्युबिक मीटर गाळ काढण्यात यश. ठाणे जिल्ह्यातील जलस्रोतांचे बळकटीकरण करण्यासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवण्याचे काम जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे विभागामार्फत मागील वर्षापासून करण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या वर्षात मुरबाड, शहापूर, अंबरनाथ, भिवंडी व कल्याण या पाच तालुक्यात पाझर तलाव व गाव तलावांचे एकूण पन्नास तलाव गाळमुक्त करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. जून दोन हजार चोवीस पूर्वी जिल्ह्यातील एकूण आठ तलावातील बावीस हजार पन्नास क्युबिक मीटर गाळ काढण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. या आठ तलावातील पाणीसाठा दोन कोटी वीस लाख पन्नास हजार लिटरने वाढ झाली आहे. तसेच जिल्ह्यातील बेचाळीस गावं तलाव व पाझर तलावांची कामे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती लघ लघु पाटबंधारे विभागाने दिली. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत मुरबाड तालुक्यातील पाच, कल्याण तालुक्यातील दोन, शहापूर तालुक्यातील एक अशी एकूण आठ कामे जून दोन हजार चोवीस पूर्व पूर्ण करण्यात आली आहेत. मागील वर्षी जून दोन हजार तेवीस पूर्वी सोळा कामे पूर्ण करण्यात आली असून छत्तीस हजार क्युबिक मीटर गाळ काढण्यात आला आहे. यामुळे या तलावांमध्ये तीन कोटी साठ लाख लिटर पाणीसाठा वाढला आहे. तसेच ग्रामीण भागातील पाच तालुक्यात पासष्ट सिंचन व पाझर तलाव आहेत. लघु पाटबंधारे विभाग यांच्याकडील आत्तापर्यंतच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यातील तलावाचे प्रकल्पीय पाणीसाठा क्षमता अठरा हजार चारशे सात घनमीटर असून सध्या स्थितीत उपलब्ध पाणीसाठा सोळा हजार चारशे ऐंशी घनमीटर आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.